मागच्या 4 ते 5 दिवसापासून आपण पाहतो की मीडियामध्ये शहरी नक्षलवादाबद्दल चर्चा होताना दिसतीये आणि हा शहरी नक्षलवाद नेमका कुठं घुसलेला आहे, कुठून आलेला आहे, तो कसा आलेला आहे, याबद्दल बीजेपी आणि खरं तर RSS वाले बोलताना दिसत आहेत. कारण पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्यांमध्ये संविधानाबद्दल जागृती होतीये ही त्यांच्यासाठी सर्वात मोठी पोटदुखी आहे. भारताची राज्यघटना हा अजूनही इथल्या 90% हिंदूंनी त्यांच्या देशाचा ग्रंथ म्हणून स्वीकारलेला नाही. हिंदू धर्म म्हणजेच त्यांना देश वाटतो आणि त्यांच्या धर्माची ग्रंथ म्हणजेच त्या देशाचे ग्रंथ वाटतात. त्यामुळे भारत हा देश आहे आणि हा भारत देश एकसंघ राहावा यासाठी निर्माण केलेला ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान आहे. हे मान्य करायला आजही इथले सनातनी म्हणता येणार नाही, पण विकृत हिंदू मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळं त्यांना पंढरपूरच्या वारीमध्ये जे संविधानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बार्टीच्या माध्यमातून चालवल्या जाणारं जे मिशन आहे sanvidhan dindi, ते मिशन म्हणजे शहरी नक्षलवाद वाटतो. ते वाटणं साहजिक आहे. पण मुळात यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब ही आहे की पंढरपूरला जाणारी लोक जी आहेत किंवा पंढरीचा पांडुरंग कोण आहे यावर आपण नंतर बोलू, पण सध्या तरी पंढरपूरला जाणारी मॅक्झिमम लोक ही हिंदू आहेत आणि पंढरपूरला ही लोक धार्मिक भावनेतून जातात. त्यामुळं एखाद्या धर्माच्या धार्मिक भावना ज्या ठिकाणी एकत्र येत असतात त्या ठिकाणी खरं तर त्या धर्माच्या तत्वज्ञानाचं, शिकवणीचं, त्या धर्माच्या एकंदरीतच संस्कृती आणि साहित्याचं विचार देणं घेणं झालं पाहिजे. पण महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय विभागाला अर्थात बार्टीला मागच्या 2 वर्षापासून ही अक्कल सुचली आणि त्यांच्या अकलेचे तारे ते दरवर्षी पंढरीच्या पांडुरंगाला जाणाऱ्या लोकांसोबत तोडत असतात. ज्या वर्षी ही वारी सुरू झाली त्याच वर्षी मी म्हणालो होतो की मुळात तुम्ही एखाद्या धर्माच्या ठिकाणी जाऊन भारताची राज्यघटना सांगण्यापेक्षा किंवा भारताच्या संविधानाचं प्रबोधन करण्यापेक्षा खरं तर राज्याच्या सामाजिक न्याय विभागानं प्रत्येक शाळेमध्ये जाऊन शिक्षण संस्थांमध्ये संविधान शिकवायला पाहिजे. तुम्ही कालपासून तुमच्या आजूबाजूच्या कुठल्याही शाळेमध्ये जाऊन पहा, त्या शाळांमध्ये वारकऱ्यांच्या वेशामध्ये मुलांना बोलवून तिथल्या गल्ली बोळांमध्ये, गावामध्ये वारकऱ्यांप्रमाणे शाळेतून दिंड्या काढल्या जात आहेत. खरं तर हे संविधानावर प्रेम करणाऱ्या लोकांचं अपयश आहे. म्हणजे जे शाळेत व्हायला पाहिजे ते वारीत होतंय आणि जे वारीत व्हायला पाहिजे ते शाळेत होतंय. त्यामुळं बार्टी ज्या अनुषंगानं हा सगळा पैसा एकंदरीतच खर्च करते म्हणण्यापेक्षा उद्ध्वस्त करते, कारण तो त्यांचा काही लोकांचा धंदा सुद्धा होऊन बसलेला आहे. दिंडी काढणं, त्याच्यामध्ये खर्च आला, त्याच्यात बजेट आलं, 1-2 कोटी रुपयाचं बजेट त्याच्यामध्ये खर्च होतं. बार्टीवाल्यांना फेलोशिप करणाऱ्या मुलांना द्यायला पैसे नाही आहेत, पण दिंडीमध्ये संविधानाची जागृती करायला पैसे आहेत. म्हणजे हे सगळं पालथ्या घागरीवर पाणी टाकायचं काम चालू आहे. मुळात दिंडीमध्ये जाणारी जी लोकं आहेत ही 40 ते 50 वर्षे वयोगटाच्या पुढची लोकं असतात. ते ह्या देशाचं भविष्य ठरवू शकत नाहीत, ते ह्या देशाचं भविष्य बनवू शकत नाहीत. पण जी लोक या देशाचं भविष्य बनवू शकतात, जे मुलं, लहान मुलं या देशाचं भविष्य बनवू शकतात, ती शाळेमध्ये राहतात. शाळेमध्ये संविधान शिकवणं जितकं गरजेचं आहे तितकं खरं तर त्या दिंडी सोहळ्यामध्ये शिकवणं गरजेचं नाही. तरी पण सामाजिक न्याय विभागाला नक्षलवादी हा जो ठपका ठेवून घ्यायचा होता तो त्यांनी ठेवून घेतला. त्यामुळं आज जे सामाजिक न्याय विभाग पंढरपूरला जाणाऱ्या पांडुरंगाच्या भक्तांमध्ये संविधानाचा प्रचार आणि प्रसार करतोय, हेच सामाजिक न्याय विभाग, हीच बार्टी उद्या मुसलमानांच्या मोहरममध्ये, मुसलमानांच्या ईदमध्ये, मुसलमानांच्या हजमध्ये, मुसलमानांच्या ज्या ज्या काही जत्रा असतात, जे जे काही धार्मिक कार्यक्रम असतात किंवा जैनांचे जे जे काही धार्मिक कार्यक्रम असतात, ख्रिश्चनांचे जे जे काही धार्मिक कार्यक्रम असतात, बौद्धांच्या धार्मिक कार्यक्रमात तर संविधानाचा प्रचार आणि प्रसार चालतोच, पण ह्या बाकी धर्माच्या लोकांच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सुद्धा बार्टीचे लोक संविधानाबद्दल जागृती करण्यासाठी जाणार आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर जाणार असतील तर आज संविधान दिंडीमध्ये, sanvidhan dindi चालू करून पंढरपूरच्या दिंडीमध्ये 3 वर्षे झालीत. मागच्या 3 वर्षामध्ये बार्टी आतापर्यंत किती मोहरममध्ये जाऊन संविधानाचं तत्वज्ञान सांगून आली, बार्टी आतापर्यंत किती हजला जाणाऱ्या लोकांना संविधानाचं तत्वज्ञान सांगून आली, किती ख्रिश्चन लोकांना, किती जैन लोकांना, किती पारसी लोकांच्या सणामध्ये जाऊन संविधानाचं महत्त्व सांगून आली? याचा जर अर्थ आपण काढला तर हे सगळं झिरो आहे आणि बार्टीवाल्यांना संविधानाला समोर करून इथं दंगली घडवायचे आहेत. मी मागे सुद्धा म्हणालो होतो की कुठल्याही धार्मिक कार्यक्रमांमध्ये जाऊन तुम्ही संविधान सांगायची गरजच नाहीये, कारण त्यांना त्यांच्या धर्माचं स्वातंत्र्य राज्यघटनेने दिलेलं आहे आणि ते त्यांच्या राज्यघटनेने दिलेल्या हक्क आणि अधिकाराचा उपभोग घेत आहेत. त्यामुळं भारताची राज्यघटना ही फक्त काय पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठीच आहे का? ती जैनांसाठी नाही का? शिखांसाठी नाही का? ख्रिश्चनांसाठी नाही का? मुस्लिमांसाठी नाही का? इव्हन बौद्धांसाठी नाही का? बौद्धांच्या ज्या धम्म परिषदा होतात, अरे ह्या तुमच्या धम्म परिषदांमध्ये तर तुम्ही ते बेवडे गायक लोक बोलून नुसता नाच गाण्याचा धिंगाणा करता. कधी कुठल्या संविधानाचं प्रियंबल, कधी कुठल्या संविधानाचं आर्टिकल, कधी कुठल्या संविधानाची कुठली एखादी घटना तुम्ही लोकांना वाचून दाखवली का तुमच्या बौद्ध धम्म परिषदांमध्ये किंवा तुमच्या अन्य कुठल्या बौद्ध कार्यक्रमांमध्ये? मग जर तुम्ही बौद्धांच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये संविधान घेऊन जात नाही, शिखांच्या घेऊन जात नाही, जैनांच्या घेऊन जात नाही, मुस्लिमांच्या घेऊन जात नाही, मग हिंदूंच्याच का? तुम्हाला यातून नेमकं साध्य काय करायचं आहे? बरं, तुम्हाला लोकांना साक्षर करायचंय, मग तुम्ही लोकांना ज्या साक्षर करताय ते लोक साक्षर होऊन उद्या काय देशाचं भवितव्य घडवणार आहेत, ज्यांचं वय आज 40, 50, 60, 70, 80 वर्ष झालेलं आहे. इकडे शाळांमध्ये 5 वर्षाच्या मुलापासून ते 10वी पर्यंत 12वी पर्यंत शिकणाऱ्या मुलांना रोज 24 तास शाळेतली शिक्षण व्यवस्था धर्म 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 शिकवत आहे, धर्म बडवून शिकवत आहे. तिथं संविधान शिकवलं जात नाही. त्यांना संविधान शिकण्याची खरी गरज आहे. ज्या शाळांमधून या देशाचं भविष्य उदयास येतं त्यांना खरं तर संविधान शिकण्याची गरज आहे. आणि तुम्ही पंढरीच्या वाऱ्यांना जाणाऱ्या लोकांना धर्म शिकवायला निघाले रे, ज्यांच्या डोक्यामध्ये संविधान शिकवायला निघाले, अरे ज्यांच्या डोक्यामध्ये देव आहे, धर्म आहे, त्यांच्या डोक्यामध्ये संविधान कधीच घुसू शकत नाही. शाळांमध्ये जी लहान मुलं असतात त्यांच्या डोक्यामध्ये देव आणि धर्म घुसण्याच्या अगोदर संविधान घुसवा, ते या देशाचं भविष्य उज्ज्वल करतील. हा देश महासत्ता ते लोक बनवू शकतात जे शाळेमध्ये शिक्षण घेतात. त्यांना मात्र संविधान शिकवलं जात नाही, त्यांना मात्र भारत शिकवला जात नाही. त्यांना शाळेमधून दिंड्या काढायला शिकवल्या जातात, पालख्या काढायला शिकवल्या जातात. पालख्या दिंड्यांसोबत सगळ्या राजा महाराजांच्या जयंत्या साजऱ्या करायला शाळेत शिकवल्या जातात. अशानं जर खरंच तुमची लोकशाही या देशामध्ये मजबूत आणि भक्कम होत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा गैरसमज आहे.
ज्या दिंडीतल्या लोकांना तुम्ही आज संविधानाच्या नावाने साक्षर करून तुमचा धंदा चालू केलाय ना, हा धंदा तुम्हाला एक ना एक दिवस तेच लोक बंद करायला होतील जे दिंडीला जात आहेत. त्यामुळे कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये भारतीयत्वाचं ढोंग करून संविधान शिकवण्यापेक्षा खरंच संविधान जिथं शिकवायची गरज आहे ना, त्या शाळांकडे बार्टीच्या महासंचालकांनी सुद्धा आणि इव्हन सामाजिक न्याय विभागाने सुद्धा लक्ष देणं काळाची गरज आहे. आजही तुमच्या शाळांमध्ये समाज कल्याणद्वारे चालवल्या जाणाऱ्या सगळ्या शाळांमध्ये सरस्वतीची पूजा केली जाते. हरामखोर सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांनो, कर्मचाऱ्यांनो आणि मंत्र्यांनो, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही राज्य सरकारचा पैसा खर्च करून शाळा चालवता सामाजिक न्याय विभागाच्या, त्या शाळांमध्ये सरस्वती ही विद्येची देवता म्हणून तिची पूजा केली जाते. यापेक्षा तुमच्या विभागाला लाज वाटणारी गोष्ट दुसरी कुठलीच नाही. जे सामाजिक न्याय विभागाचे लोक त्यांच्या शिक्षण संस्थांमधले, त्यांच्या हॉस्टेलमधले, त्यांच्या बोर्डिंग्समधली आतापर्यंत सरस्वती काढू शकले नाहीत, ते पंढरीला जाणाऱ्या पांडुरंगाच्या भक्ताच्या डोक्यामध्ये संविधान घालू शकतील असं तुम्हाला वाटतं का? त्यामुळं हा जो काही बार्टीच्या माध्यमातून चाललेला खेळखंडोबा आहे, पैशाची उधळपट्टी आहे, ही तात्काळ बार्टीने या वर्षीपासूनच थांबवावी आणि हा पैसा लोकांच्या शिक्षणासाठी लावा. पोरांच्या डिग्र्या तुम्ही मागच्या वर्षी अक्षरशः त्या PhD scholars पोरायला आत्महत्या करायला प्रवृत्त केल्या हरामखोरांनो. आता तरी त्यांना पैसे वेळेवर द्या, आता तरी त्या शिक्षकांना पगार वेळेवर द्या, आता तरी त्या बार्टीच्या लोकांना पैसे वेळेवर द्या, पगार वेळेवर द्या. असे फालतूचे धंदे करून समाजामध्ये वातावरण दूषित करू नका. प्रत्येकाला त्यांचं धर्म रक्षण करण्याचा, पालन करण्याचा, पोषण करण्याचा आणि अंगीकार करण्याचा अधिकार भारताची राज्यघटना देते. त्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये जाऊन तुम्ही संविधानाचा शहाणपणा त्यांना शिकवण्याची गरज नाही. तुम्हाला संविधानाचा शहाणपणा शिकवायचाच असेल तर तुम्ही अगोदर तुम्ही निर्माण केलेल्या शाळांमध्ये जाऊन शिकवा.